श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. हिंदू धर्मात मकर संक्रांतीचा सण हा एक विशेष दिवस आहे, जेव्हा एखाद्या व्यक्तीला सूर्यदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी काही गोष्टींचे दान करणे टाळावे, जेणेकरून कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्याला टाळता येईल. मकर संक्रांत हा हिंदू कॅलेंडरचा एक महत्त्वाचा सण आहे, जो सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या दिवशी साजरा केला जातो. सूर्यदेवाची उपासना प्रामुख्याने मकर संक्रांतीच्या दिवशी केली जाते आणि ते मकर संक्रांतीचे प्रतीक मानले जाते. मकर संक्रांतीचा सण शुभ आणि समृद्धीशी संबंधित आहे, परंतु या दिवशी काही गोष्टींचे दान करू नये, ज्यामुळे व्यक्तीच्या जीवनावर कोणताही नकारात्मक प्रभाव पडत नाही. मित्रांनो, मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टीचे दान करू नये याबद्दल आता आपण जाणून घेणार आहोत. काळ्या रंगाचे कपडे दान करू नका. काळे कपडे परिधान करा, मात्र काळ्या कपड्यांचे दान कधीही करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करून आशीर्वाद घेण्यासाठी पिवळ्या रंगाचे कपडे दान करणे किंवा परिधान करणे अधिक शुभ मानले जाते. काळा रंग हा नकारात्मक ऊर्जेचा प्रतीक मानला जातो आणि त्याचे दान केल्यास व्यक्तीला अशुभ परिणाम मिळू शकतात. त्यामुळे काळे कपडे परिधान करा, मात्र काळ्या कपड्यांचे दान कधीही करू नये. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे दान करणे टाळावे. हे केवळ शुभ परिणाम साध्य करण्यात अडथळे निर्माण करू शकत नाही, तर ग्रहांच्या अशुभ प्रभावांना प्रोत्साहन देऊ शकते. त्यामुळे तुम्ही या दिवशी कोणालाही आपले काळे कपडे देऊ नये किंवा दान करू नये. दोन, तीक्ष्ण वस्तू दान करू नका. चाकू, सुरी, कात्री सारख्या कोणत्याही तीक्ष्ण वस्तूंचे दान करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी चाकू, कात्री किंवा नखे यासारख्या धारदार वस्तूंचे दान करणे टाळावे. हिंदू धर्मात असे मानले जाते की तीक्ष्ण वस्तू नकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहेत आणि त्यांचे दान केल्याने घरात कलह आणि भांडणे होऊ शकतात. याशिवाय या गोष्टीमुळे व्यक्तीच्या आयुष्यात समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे या दिवशी तीक्ष्ण वस्तूंचे दान न शुभ आहे. तिसरं, तेल दान करू नका. मकर संक्रांतीला अजिबात तेलाचे दान करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी तेल दान करणे देखील शुभ मानले जात नाही. हिंदू धर्मात अशी श्रद्धा आहे की या दिवशी तेल दान केल्याने व्यक्तीला आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागते. याशिवाय तेल दान केल्याने व्यक्तीच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. त्यामुळे या दिवशी तेल दान करणे चांगले. अशा प्रकारे मित्रांनो, मकर संक्रांतीच्या दिवशी या तीन गोष्टींचे अजिबात दान करू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.